Shree Swami samrth Swamivichar या चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, प्रत्येक महिन्याच्या चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी असते आणि या दिवशी सर्व भक्त मनोभावे श्री गणेशाची पूजा करतात, व्रत करतात. परंतु या व्रताची खरी कथा काय आहे हे सर्वांना माहीत असणे गरजेचे आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, तो शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्रताची कथा ही अशी आहे. प्राचीन काळी कृतवीर्य नावाचा एक राजा पृथ्वीतलावर होऊन गेला. त्याच्या राणीचे नाव सुगंधादेवी होते. त्याचे राज्य ऐश्वर्यसंपन्न होते. राजाकडे सर्व प्रकारचे वैभव होते. खजिना हिरे माणकांनी सुवर्णाने भरलेला होता. पीक पाण्यासाठी रेलचेल होती. तरीही राजा राणी दुःखी होते, कारण त्यांना संतान नव्हते. राजा राणीने खूप दानधर्म केला, तरीही संतानाची प्राप्ती झाली नाही. ते उदास झाले आणि तीर्थयात्रा करू लागले. एके दिवशी पहाटपारी राजाला स्वप्न पडले. त्याच्या स्वप्नात त्याचे वडील आले. त्यांनी राजास श्री गणेशाची पूजा भक्ती करण्यास सांगितली व संकष्टी चतुर्थीचे व्रत करा असे सुचवले. सकाळी उठल्यावर राजाने हे स्वप्न राणीला सांगितले. राणीला अतिशय आनंद झाला. राजा राणीने राजपुरोहितास व्रताची माहिती विचारली. राजपुरोहिताने सांगितले की दर महिन्याच्या पौर्णिमेनंतर चतुर्थी तिथी असते, तिला संकष्टी म्हणतात. व्रत करणाऱ्याने या दिवशी सूर्योदयापूर्वी ब्रह्ममुहूर्तावर उठावे, तिळाचे उटणे लावून स्नान उरकावे, दिवसभर उपवास करावा, श्री गणेशाचे चिंतन नामस्मरण करावे, दूध व फलाहार घ्यावा. रात्री चंद्रोदयाच्या वेळी गणेशाची पूजा करावी. पाटावर अथवा चौरंगावर गणेशाची मूर्ती ठेवावी, तिला अभिषेक करावा. अभिषेक करीत असताना गणपती अथर्वशीर्ष म्हणावे. मूर्तीस लाल गंध लावावे, लाल फूल वाहावे, एकवीस दुर्वांची जुडी व शमीपत्रे व्हावीत. धूप दीप लावून एकवीस मोदकाचा नैवेद्य दाखवावा. आरती मंत्रपुष्पांजली म्हणावी. श्री गणेशाची प्रार्थना करावी. चंद्रोदय झाल्यावर चंद्राची पूजा करावी, त्यास ओवाळावे. मग चौरंग पाटावरती पूजा विसर्जित करावी. भोजन किंवा प्रसाद ग्रहण करावा. हे संकष्टीचे व्रत चार, सात, अकरा किंवा एकवीस संकष्टीचे करावे. त्यानंतर राजा राणीने हे व्रत समजावून घेतले आणि श्रद्धापूर्वक आचरले. श्री गणेशाच्या कृपेने त्यांना पुत्रलाभ झाला. त्या पुत्राचे त्यांनी कार्तवीर्य असे नाव ठेवले आणि हा मुलगासुद्धा पुढे महान श्री गणेश झाला. तो गणेशाची भक्ती करू लागला.
तर प्राचीन काळापासून आज पावेतो अनेक भक्तांनी हे व्रत केले व आपले कार्य सिद्ध केले, त्यांचे इच्छित पूर्ण झाले. श्री गणेश मंगल कार्य निर्विघ्नपणे पार पाडण्यास सदैव सहाय्यकारी होतो. तसे आपले इच्छित पूर्ण हो आणि श्री गणेश दर्शन घडो अशी ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तर अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्याचप्रमाणे तुम्ही संकष्टी चतुर्थीचे व्रत कसे करता हे कमेंटमध्ये नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.